नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित आहे, ज्या विद्यार्थ्यांनी ए I C T चा first year B B A, first year B B A I B, first year B B A C A, first year B C A commerce किंवा मॅनेजमेंट हे अभ्यासक्रम घेतलेले आहे किंवा या विषयाला हे विद्यार्थी आहे, अभ्यासक्रमाला असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हिवाळी सत्र परीक्षा दोन हजार पंचवीसचे जे काही आयोजन आहे ते फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये टप्प्याटप्प्याने करण्यात येत आहे. तर याचं जे काही परीक्षेचं वेळापत्रक आहे ते दिनांक तीस जानेवारी आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पुणे विद्यापीठाच्या ऑफिशियल होम पेजवर ते उपलब्ध झालेलं आहे. तर तुम्ही ते सविस्तर टाइम टेबल तुम्ही विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटवर देखील तुम्ही बघू शकता. तसेच आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला पण ते आपण तीस आणि एकतीस तारखेला ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्या संदर्भातच या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी प्रथम वर्ष B B A semester first या अभ्यासक्रमाला आहे तर त्यांची परीक्षा ही चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून चालू होत आहे. तर First year B B A I B ची परीक्षा ही नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून चालू होत आहे. तर first year B C A commerce आणि first year B B A C A यांची जी परीक्षा आहे ती अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सुरुवात होत आहे. तर सविस्तर टाइम टेबल तुम्ही बघा, त्यामध्ये तुमच्या प्रॅक्टिकल एक्झाम या सव्वीस किंवा सत्तावीस जानेवारीपासून तर एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण झाल्या असाव्यात किंवा काही अभ्यासक्रमाच्या परीक्षा बाकी राहिल्या असतील तर त्या दोन आणि तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महाविद्यालयातून पूर्ण केल्या जातील आणि विद्यापीठाची परीक्षा ही चार तारखेपासून पुढे चालू होणार आहे. परीक्षेचे हॉल तिकीट तुमच्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला संपर्क करून तुम्ही घेऊ शकता किंवा ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला तुम्ही भेटून देखील तुमच्या परीक्षेचे जे काही हॉल तिकीट आहे ते तुम्ही घेऊ शकता. ओके, ही एक सगळ्यात महत्त्वाची पहिली माहिती. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काही अभ्यासक्रमाच्या जे काही वेळापत्रक आहे तर त्यामधील काही विषय त्या वेळापत्रकात आलेले नाहीये. म्हणजे ई व्ही एसचा विषय झाला असेल, I K एसचा विषय असेल, सी सीचा विषय असेल किंवा अजून व्होकेशनल स्किल एनहान्समेंट जे काही कोर्सेस अंतर्गत जे काही अभ्यासक्रम आहेत तर ज्या विषयांना प्रॅक्टिकल आहे अशा विषयांचे देखील उल्लेख तुमच्या परीक्षेच्या वेळापत्रकात नाहीये, तर ते कॉलेज लेवलला किंवा इंटरनल त्याचं असेसमेंट होत असतं. हे मी ऑलरेडी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला फोर्टी सिक्स्टी आणि ट्वेंटी थर्टीचा पॅटर्न आहे. मुळामध्ये तुम्हाला सगळे विषय हे दोन दोन क्रेडिटचे आहे, त्याच्यामुळे इंटरनलला वीस मार्क आणि विद्यापीठाची परीक्षा ही तीस मार्काची होणार आहे. पासिंगसाठी तुम्हाला किमान इंटरनलला वीस पैकी आठ मार्क पडणं अपेक्षित आहे, तर विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये तुम्हाला तीस मार्काची जी काही परीक्षा होईल त्याच्यामध्ये बारा मार्क मिळणं अपेक्षित आहे. तुम्हाला परीक्षेसाठी दोन तासाचा टाइम अवधी देण्यात आलेला आहे. परीक्षेसाठी तुम्ही परीक्षापूर्वी किमान एक तास अगोदर महाविद्यालयात उपस्थित राहा. त्याचबरोबर परीक्षा हॉलमध्ये तुम्ही किमान अर्धा तास अगोदर महाविद्यालयात पाहिजे. ओके, पेपर जर का सपोज दहा वाजता सुरू झाला तर तुम्ही साडेनऊ वाजेपर्यंत तरी वर्गामध्ये उपस्थित पाहिजे. पण परीक्षा दहा वाजता आहे आणि तुम्ही जर का सव्वा दहा साडेदहाला गेलात तर कदाचित तुम्हाला वर्गामध्ये अलो करून देणार जाणार नाही. त्याच्यासाठी काही युनिफॉर्म असेल, I D card असेल महाविद्यालयाचा, तो तुम्ही परिधान करणं अपेक्षित आहे. अदरवाईज तुम्हाला परीक्षेपासून वंचित राहावं लागू शकतं. परीक्षेची चांगली तयारी करा, दिलेला अभ्यासक्रम काळजीपूर्वक हाताळा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत चांगले मार्क हे पडतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये कोणत्याही पद्धतीने कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका, अदरवाईज आपल्यावर कॉपी केस होऊ शकते. तुम्हाला कदाचित या सेमिस्टरचे सगळे पेपर पुढच्या सेमिस्टरमध्ये पण द्यावे लागू शकतात, ज्या विद्यार्थ्यांवर कॉपी केस होती त्या. त्याकरता काळजीपूर्वक पद्धतीने अभ्यास करूनच पेपर द्या. पेपर संदर्भात काही अडचण असले तर आताच आपल्या विषय शिक्षकांशी भेटा. त्या संदर्भात काही डाऊट्स असतील तर ते डाऊट्स तुम्ही आत्ताच क्लिअर करून घ्या, जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा व्यत्यय येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा संदर्भात नवनवीन माहिती, महत्त्वाची माहिती, अद्ययावत आणि परिपूर्ण अशी माहिती देण्यासाठी आपण आपला यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. त्याचं नाव आहे Akshay Bale S P P U, okay, किंवा S P P U exam update Akshay Bale या नावाने आपण टेलिग्राम चॅनल पण चालू केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला भेटेलच. आणि यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. त्याचबरोबर तुमच्या बाकीचे देखील महत्त्वाच्या विषयासंदर्भात आपण माहिती देणारे वेगवेगळे टेलिग्राम ग्रुप आणि यूट्यूब चॅनल्स आपण चालू केलेले आहे, त्यामुळे त्याला देखील तुम्ही जॉईन व्हा. अशाच नवीन नवीन माहितीसह आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत तुम्हाला या परीक्षेसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.